मुंबईत शिवतीर्थावर महायुतीची सभा होत आहे. या सभेच्या सुरुवातीलाच देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे बंधूंचे परस्परांवर टीका आणि आरोप करणारे व्हिडिओ दाखवले. मराठी माणसाच्या हिताचं कारण सांगत केवळ स्वार्थासाठी ठाकरे बंधू एकत्र आले आहेत, असा आरोप त्यांनी केला. मराठी माणसाला सतत काही ना काही कारणं सांगून भीती दाखवत राहायची आणि त्या भरवशावर आपली पोळी भाजून घ्यायची, हाच त्यांचा उद्योग असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. महाराष्ट्रात मराठी भाषाच अनिवार्य असेल, असा पुनरुच्चारही त्यांनी केला.
तुम्ही या ठिकाणी आम्हाला सांगता आपलं अस्तित्व संपून जाईल. अरे मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई नाहीये, तुमचं अस्तित्व पणाला लागलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही म्हणजे मराठी नाही, तुम्हीच म्हणजे महाराष्ट्र नाही, तुम्ही म्हणजे मुंबई नाही. मुंबई म्हणजे ही बसलेली जनता आहे, मराठी म्हणजे ही बसलेली जनता आहे, महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिवरायांनी तयार केलेला हा महाराष्ट्र, ज्याला महाराष्ट्र धर्म समजतो तो महाराष्ट्र आहे. त्याच्याकडे कोणी वाकडी नजर करून या ठिकाणी पाहू शकत नाही.
मुंबई विमानतळाची क्षमता संपल्यामुळं इथं दुसऱ्या विमानतळाची गरज होती, म्हणून नवी मुंबई विमानतळ बांधलं असं सांगत मुंबईकरांसाठी विकास करतच राहणार असं फडणवीस म्हणाले. मुंबईचं हित जपायला महायुती समर्थ आहे, मात्र स्वतःचं हित, स्वतःचं अस्तित्व राखण्यासाठी ठाकरे बंधू भावनिक राजकारण करत आहेत, अशी टीका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. आम्ही भावनेचं नाही तर विकासाचं राजकारण करत आहोत असं सांगत आर्थिक राजधानी मुंबईला आणि मुंबईकरांना विकसित करण्यासाठी महायुती सरकारनं घेतलेल्या निर्णयांची यादी शिंदे यांनी वाचून दाखवली. ठाकरे बंधूंनी मुंबईसाठी काय केलं हा प्रश्न विचारत ते विकासविरोधी असल्याची टीका त्यांनी केली. आमच्यासाठी मुंबई प्रथम हे ब्रीदवाक्य आहे, मात्र त्यांच्यासाठी भ्रष्टाचार प्रथम असा टोला त्यांनी लगावला. मुंबईत सुरू असलेल्या प्रकल्पांमुळे प्रदूषण होतं असं ठाकरे म्हणतात, मात्र यांच्या घरांच्या कामामुळे ते वाढत नाही अशी टीका त्यांनी केली. बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा असताना ठाकरे बंधू एकत्र आले नाहीत, आता केवळ स्वार्थासाठी एकत्र आले आहेत असं ते म्हणाले. ठाकरे बंधूंचं प्रेम पुतना मावशीचं आहे अशी टीकाही त्यांनी केली.
मोठा होता, अहंकार मोठा होता, हे साऱ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. एकमेकांविषयी काल परवापर्यंत एकत्र येण्यापर्यंत काय काय बोलला तेही आठवा. स्वार्थासाठी वेगळे झालात आणि स्वार्थासाठीच एकत्र आलात ही मुंबईकर जनता जाणते आहे.
कोल्हापूर शहराची हद्दवाढ झाली पाहिजे असं सांगत.